मित्रांनो, वसईचा किल्ला आहे समोर. हे आहे ना, हे पूर्ण अरबी समुद्र आहे. तिकडे तुम्ही गेले ना तर उल्हास नदीची खाडी आहे आणि हे दोन्ही अरबी समुद्र आणि कस्टम हाऊस आतून कसं आहे ते पाहूया. हे बघा, आपल्याला सुकून पाहू शकतात ना, ही तटबंदी अजूनपर्यंत सुरेख आहे. खूप छान प्रकारे आपल्याला इथे पाहायला भेटणार. आणि हे बघा, हे दगडी बघा की हे इथपर्यंत पहिला हा किल्ला होता, याची तटबंदी आपण पाहू शकतो. आणि आता ना हे सर्व उद्यान केलेलं आहे, इथे गार्डन बनवलेलं आहे. हे अर्ध काम ना मराठ्यांचं आहे आणि अर्ध काम पोर्चुगीजचं आहे, हे आपल्याला इकडनं दिसून येत आहे. आणि जर तुम्हाला वसई तर जय शिवराय मित्रांनो, तुम्ही सर्व कशा आहात, बरे आहात ना? I hope तुम्ही सर्व खुशाल असणार. तुमचा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका होस्ट Vishal Naik. तर मित्रांनो, आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत किल्ले धारावी. किल्ले धारावीमधील ऐतिहासिक वास्तू आज आपण पाहणार आहोत, इतिहास जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आवर्जून व्हिडिओ पाहावे. ठाणे जिल्ह्यातील मीरा भाईंदर शहरातील डोंगरी गावामध्ये आपल्याला किल्ले धारावी पाहायला भेटणार. मित्रांनो, आपण किल्ले धारावीमधील आहे आणि किल्ले धारावीला यायचं कसं? सर्वप्रथम बाय लोकल ट्रेननी यावं भाईंदर रेल्वे स्थानकाला. भाईंदर रेल्वे स्थानकाच्या बाहेरच आपल्याला पश्चिमच्या साईडला MBMTची बस आहेत. आता दोन मार्गाने बस जातात. एक बस जाते ती चौकाला आणि एक बस जाते उत्तन किंवा आपण बोलू शकतो एसलवड आणि गोराईला. ती बस तुम्ही धरली तर तुम्हाला डोंगरी गावामध्ये उतरायचं आहे. आणि एक चौकाची बस आहे, ती डायरेक्ट तुम्हाला चौकाला सोडणार. चौकाला आले ना तर तुम्हाला नरवीर चिमाजी अप्पा यांचे स्मारक पाहायला भेटणार. आणि मग खाली उतरायचं, खाली उतरून 5 मिनटं खाली उतरल्यावर आपल्याला किल्ले धारावी भेटून जाणार. आणि दुसरा मार्ग मी तुम्हाला बोललो, भाईंदर वेस्टवरनं डायरेक्ट MBMTची बस आहेत आपली उत्तनची, एसलवड आणि गोराईची. मग डोंगरी गावाला उतरा, डोंगरी गावातून पायवाट करा, 20 मिनटात तुम्ही किल्ले धारावीला पोचणार. ॲज अ लँडमार्क तुम्ही धारावीचा, आपल्या धारावीची देवी हे लँडमार्क तुम्ही धरू शकता, जी फेमस देवी आहे डोंगरी गावामध्ये. तर असे दोन रूट आहेत, बाय चौक आणि बाय तुम्ही उत्तन, एसलवड आणि बाय गोराई. डोंगरी गाव हे तुमचं मेजर फॅक्टर झाला या किल्ल्याला यायचं. मित्रांनो, आपण आता डोंगरी गावातून आलो. हे बघा, हा असा मुख्य रस्ता आहे. मग इकडे आपण पाहू शकता बघा, हा CCचा रोड आहे, नवीन रस्ता आहे. पहिला किल्ल्यावर जाण्यासाठी रस्ता नव्हता, हा आता मीरा भाईंदर महानगरपालिकाने हा CCवाला रस्ता बांधलेला आहे. बघा, हा रस्ता पाहू शकतो. आणि आपण किल्ल्यावर आलोय त्याचा एक साक्षी देणारा हे फलक आपण पाहू शकतो, जे आता पडलेलं आहे. मग इथे लिहिलेलं आहे बघा, Janjire Dharavi किल्ले, Janjire Dharavi किल्ला. हे बघा, इथे आपण हा फलक पाहू शकतो. आणि आपल्याला सरळ असं आता चालत किल्ला एक्सप्लोअर करायचा आहे. तर चला मित्रांनो, आता आपण किल्ला एक्सप्लोअर करूया आणि जे पण ऐतिहासिक वास्तू इथे असतील ते आपण एक एक करून जाणून घेणार आहोत आणि पाहणार पण आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण किल्ला एक्सप्लोअर करूया.
वसईच्या किल्ल्याचे नाक म्हणून ओळखला जाणारा धारावी किल्ला. अनेक जण धारावी किल्ला व धारावी झोपडपट्टीत असलेला काळा किल्ला यात गफलत करतात. चिमाजी आप्पांच्या वसई मोहिमेत या किल्ल्याचे महत्त्वाची भूमिका वठवली होती. इसवी सन 1737मध्ये मराठे व पोर्चुगीज यांच्यात पेटलेल्या वसईच्या युद्धामुळे धारावी बेटाला महत्त्व आले. हे आपण पूर्ण तटबंदी पाहतोय आणि ही आपण जी जागा पाहतोय ना, इथे त्यावेळेस जे तोफ असायचे, लांब पल्ल्याचे तोफ, समोर आपण पाहू शकता ना वसईचा किल्ला आहे. तर आसपासपर्यंत जो मारा तोफेचा होता ना तो इकडे प्लेस केलेला जायचा. आणि हे तटबंदी आपण पाहतोय ना बघा, याच्यामध्ये दगडी आणि कुठे कुठे बघा हे लहान लहान दगडी आपल्याला पाहायला भेटत आहे. हे अर्धं काम ना मराठ्यांचं आहे आणि अर्धं काम पोर्चुगीजचं आहे, हे आपल्याला इकडनं दिसून येत आहे. आणि जर तुम्हाला वसईचा किल्ला पाहायचा असणार तर मी तुम्हाला वरती लिंक देतो नोटिफिकेशनला, तिकडे मी वसईचा किल्ल्याची सिरीज आहे आपली पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 पूर्णपैकी आपल्याला पाहायला भेटणार. तर तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये लिंक देतो. तर हे बघा आपल्याला इकडे एक स्ट्रक्चर पाहायला भेटतोय जे आपल्याला पुरातन गोष्टीचा एक साक्षी देत आहे. पोर्चुगीज कालीन कस्टम हाऊस, जे पण जहाज वगैरे व्हायचे, ज्यांचे जे टॅक्स होते, टॅक्स ते इकडे घेतलेले जायचे. आता आपण जरा कस्टम हाऊस आतून कसं आहे ते पाहूया. हे बघा आपल्याला सुरुवातीला ना इथे बांधकाम पाहायला भेटतोय आणि मध्ये स्पेस भेटतोय. आता चला वरती जाऊन पाहूया कस्टम ऑफिस त्यावेळी तर कसं होतं. हे बघा आता इथे जे बांधकाम आहे पूर्णपैकी ढासळलेलं आहे, पण बघू शकता आपण हे एंट्रन्स आहे. हे बघा हे मुख्य एंट्रन्स आहे आणि आपलं वाटतं जे ऑफिस असतं जिकडनं आपण पावती पाडतो ते या सेक्शनला असू शकते. बघा इथे असा ऑफिसर बसलेला असेल आणि इकडनं करार काय होत असेल आणि हे एंट्रन्स आहे आत याचं. तर अशी ही एक सेक्शन आपल्याला पाहायला भेटतंय. आणि हे जे सेक्शन असेल इथे जे पण पेपर वर्क्स असतील, कार्यालय असेल ते या ठिकाणी असेल. तर असा काहीतरी कस्टम हाऊस आपल्याला पाहायला भेटतोय. बघा खूप भारी वाटलं. किल्ले धारावीमधील ना गड संवर्धनचं काम ना खूप छान प्रकारे चालू असतं. तर आपण हे बघा मस्त पूर्णपैकी क्लीन एरिया आहे, म्हणजे साफसफाई ना इथे खूप छान प्रकारे, डस्टबिन वगैरे आहे. मग इथे आपल्याला फलक पाहायला भेटणार, म्हणजे खूप चांगल्या प्रकारे इथे गड ठेवण्यात आलेला आहे. तर हॅट्स ऑफ शिवप्रतिष्ठान मेंबरला आणि जे दुर्गा मावळे मेंबर्स असतील सर्वांना माझ्याकडनं हॅट्स ऑफ की तुम्ही असे गड संवर्धनचं काम करतात, जेणेकरून जे पण येणारे पिढी असतील ते हे सर्व नीट पाहणार. हे तर तुम्ही खूप छान प्रकारे काळजी घेतलेली आहे. हा जो किल्ला आहे ना मित्रांनो, किल्ले धारावी, हा नरवीर चिमाजी अप्पांना हा किल्ला ताब्यात घेण्याचा मुख्य कारण म्हणजे मित्रांनो तुम्ही समोर बघू शकतात. इथे ना मित्रांनो वसईचा किल्ला आहे समोर. हे आहे ना, हे पूर्ण अरबी समुद्र आहे. तिकडे तुम्ही गेले ना तर उल्हास नदीची खाडी आहे आणि हे दोन्ही अरबी समुद्र आणि उल्हास नदीची खाडी आहे ना, हे मिक्सअप होतात. आणि तुम्ही ते बघा तिथे जर त्या ठिकाणी पाहिलं ना, तिथे वसईचा किल्ला आहे. तर हा जो किल्ला बांधण्याचं मुख्य कारण म्हणजे ट्रॅकिंग सिस्टम आपण बोलू शकतो. म्हणजे वसईच्या किल्ल्यामध्ये काय हालचाल फिरंगी काय करतायत ना, तर या किल्ल्यातून सर्व त्या किल्ल्यावर नजर ठेवण्यासाठी नरवीर चिमाजी अप्पांना हे चांगलं पूर्वक माहिती होतं की आपल्याला जे पोर्चुगीसांचे जहाज व जे या खाडीतून जाणारे रसद ह्यांना जर तोडायचं असणार, ह्यांना बंद करायचं असणार तर आपल्याला या बेटावर किल्ला बांधण्याच्या आवश्यकता पडेल, हे नरवीर चिमाजी अप्पांना चांगलं माहिती होतं. म्हणून ही मोहीम चिमाजी अप्पांनी राखली होती आणि वसई किल्ल्यावर विजय मिळवला होता. आता आपण किल्ले धारावीचं मुख्य अवशेष म्हणजे जे आता फिलहाल आपल्याला पाहायला भेटणार ते म्हणजे बघा हे तटबंदी. आता किती अनेक वर्ष ही तटबंदी या पाण्याचे लाटाचे धारे सोसत आहे, तरी आपण पाहू शकतात ना ही तटबंदी अजूनपर्यंत सुरेख आहे. खूप छान प्रकारे आपल्याला इथे पाहायला भेटणार. आणि हे बघा, हे दगडी बघा किती मोठे आहेत, चौकोनी आकाराचे. आणि मुख्य म्हणजे ना मित्रांनो हे बघा, तुम्हाला मी दाखवतोय बघा, चुना आपल्याला पाहायला भेटणार. हे बघा, जे आता ना हा चुना ना पाणी लागून लागून आहे ना, हे बघा निघालेला आहे. पण जी तटबंदी आहे ही अजूनपर्यंत आपल्याला सुरेख अवस्थेमध्ये पाहायला भेटते. तर गडाचा मेन अवशेष म्हणजे आपण ही तटबंदीच पकडून चालूया. खूप भारी वाटते बघा, किती मोठी आहे, लांब रुंदी एकदम तटबंदी आहे बघा. आणि पाण्याची लाटा अजूनपर्यंत त्या तटबंदीला ढकलत आहे, तरी बघा तटबंदी एकदम छान प्रकारे आपल्याला पाहायला भेटते.
12 एप्रिल 1737 मध्ये मराठ्यांनी धारावी बेटावर हल्ला केला आणि घाईघाई धारावी किल्ला बांधायला घेतला. त्यासाठी 2200 माणसांना रोज 5 रुपये याप्रमाणे 11,000 रुपये किल्ला बांधण्यासाठी मागणी करणारे शंकराजी केशव यांनी चिमाजी अप्पांना लिहिलेले पत्र उपलब्ध आहे. पोर्चुगीजांना मराठ्यांचा किल्ला बांधण्याची बातमी लगेच कळली व पुढील धोका ओळखून त्यांनी हल्ला करून धारावी बेट व अर्धवट बांधकाम झालेला किल्ला ताब्यात घेतला आणि किल्ला बांधून पूर्ण केले. वसई किल्ल्याच्या दृष्टीने मराठ्यांना धारावी किल्ला जिंकून घेणे आवश्यक होते. 30 नोव्हेंबर 1737 रोजी मराठ्यांनी 4000 हशम व 100 घोडेस्वारांच्या मदतीने धारावी किल्ला जिंकला. पोर्चुगीजांनी 28 फेब्रुवारी 1738च्या निकाराच्या युद्धात धारावी किल्ला परत एकदा जिंकून घेतला.
आपण खालती तटबंदी पाहिली, मग हे बघा हे कस्टम ऑफिस आहेत. आणि हे बघा ही तटबंदी आहे ना मित्रांनो, ही पहिले अशी वरपर्यंत होती, जी आता नामशेष झालेली आहे.
कारण फिलहाल इथे आता कुठलंही बांधकाम आपल्याला इथं पाहायला नाही भेटणार. वरती आपल्याला नरवीर चिमाजी अप्पा यांचा स्मारक पाहायला भेटणार, आपण तिकडे जाणार आहोत. तर फिलहाल बघा किल्ले धारावीमधील असं भरपूर काही पाहायला नाही भेटणार. मित्रांनो, किल्ला पूर्णपैकी एक्सप्लोअर केलेला आहे, जास्त काय आपल्याला इथं पाहायला नाही भेटणार. आणि बघा आपण पाहू शकता ना ही तटबंदी, ही पहिली ना अशी वरपर्यंत होती, पण आता ना जे जे मधलं जे सेक्शन आहे ना हे आता आपल्याला पाहायला नाही भेटत, हे उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि हे बघा इकडनं असा मेन रोड आहे, तर आपल्याला हा मेन रोड धरून आहे ना आपलं चौक गाव आहे, चौक गावातील नरवीर चिमाजी अप्पा यांचे स्मारक आहे. आणि आता आपण नरवीर चिमाजी अप्पा यांचे दर्शन करून घेऊया आणि तुम्हाला पण दर्शन करून देतो. तर चला मित्रांनो, आता आपण थेट पोहोचूया आपण नरवीर चिमाजी अप्पा स्मारकाकडे. हे बघा आपण आत बघू शकतात नरवीर चिमाजी अप्पा यांचे स्मारक आहेत. आणि हे जे गार्डन आता बनवलं आहे याचं तुम्हाला टायमिंग सांगतो, सकाळी 5 ते 9 पर्यंत आहे आणि संध्याकाळी 4 ते 7 पर्यंत आहे, असं टायमिंग आहे. तर आपला तुम्ही ब्लॉग बघत असणार तर टाईम बघा आणि याप्रमाणे इकडे व्हिजिट करा बघा. तर चला आज तुम्हाला आता मी नरवीर चिमाजी अप्पा यांचे दर्शन करून देतो. हे बघा, हे आता ना गार्डन बनवलेलं आहे पूर्णपैकी. मित्रांनो, आपण खाली तटबंदी पाहिली आणि मी तुम्हाला खालून बोललो होतो की वरपर्यंत बघा तटबंदी होती. तर हे बघा, मी तुम्हाला तेच सांगायचा प्रयत्न करतो की हे इथपर्यंत पहिला हा किल्ला होता, याची तटबंदी आपण पाहू शकतो. आणि आता ना हे सर्व उद्यान केलेलं आहे, इथे गार्डन बनवलेलं आहे, हे बघा. तर आता जो किल्ल्याचा जितका पण परिसर होता ना फिलहाल नामशेष झालेला आहे. आणि हे बघा इथे आपल्याला नरवीर चिमाजी अप्पा यांचे स्मारक पाहायला भेटतात आणि हे पूर्णपैकी आपल्याला इथे गार्डन पाहायला भेटतं. हे एकेकाळी ना मित्रांनो पूर्णपैकी हा किल्ल्याचा अवशेष होता, जो आता पूर्णपैकी नामशेष झालेला आहे.
नरवीर चिमाजी अप्पांनी 9 मार्च 1738ला जातीने किल्ला घेण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. हा पराभव जिवारी लागल्यामुळे मराठे व पोर्चुगीज यांच्यातील संघर्ष वर्षभर चालू होता. शेवटी 6 मार्च 1739 रोजी मराठ्यांनी परत धारावीचा किल्ला जिंकून घेतला. इसवी सन 1818मध्ये या किल्ल्याचा ताबा इंग्रजाकडे गेला.
तर असा होता मित्रांनो किल्ले धारावी जंजिरा. आणि मित्रांनो तुम्ही पण या किल्ले धारावीमध्ये स्पेशली तुम्ही जर मीरा भाईंदर शहरात राहत असणार तर किल्ले धारावी एक वेळा पहा, इतिहास जाणून घ्या. मी संपूर्ण माहिती आपल्या ब्लॉगमध्ये दिलेली आहे. तसंच मित्रांनो तुम्हाला जर वसई किल्ला किंवा हरिहर किल्ला, द्रोणागिरी किल्ला यांचे ब्लॉग्स पाहायचे असतील तर मी तुम्हाला एंडिंगला व्हिडिओच्या याच्यामध्ये व्हिडिओ टाकून देतो, तर तिकडे जाऊन तुम्ही हे सर्व व्हिडिओ पहा. आणि मित्रांनो एकदा तरी या किल्ले धारावीला. लहान किल्ला आहे पण ऐतिहासिक वारसाने याचा इतिहास खूप सक्षम आहे, खूप मोठा आहे. तर एकदा तरी या इकडे. तसंच मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.